नमस्कार मंडळी, आज आपण बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये रेल्वेची अपडेट जाणून घेण्यासाठी आलो. काय नवीन घडलेलं आहे, नवीन अपडेट काय आहे ते जाणून घेण्यासाठी आलेले आहोत. आता या ठिकाणी प्लॅटफॉर्म नंबर दोन आहे, त्याला पुढं कंटिन्यू करण्यासाठी ह्या पाया खोदण्यात आलेला आहे आणि या पायामध्ये हे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, पायाभरणीचं काम सुरू आहे. अशा प्रकारे पाया भरून घेऊन गजांची जाळी उभा करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि काही ठिकाणी हे सेंटरिंगचं साहित्य येऊन पडलेलं आहे, तर काही ठिकाणी या सेंटरिंगच्या साहित्याद्वारे या जाळीमध्ये मटेरियल भरण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्याचंच हे दृश्य आहे. इथून पाठीमागे ही जी भिंत दिसत आहे कंस्ट्रक्शनची, हिचं काम बऱ्यापैकी होत आलेलं आहे. अजून बाकी आहे, वर एक अजून हाईटचा थर आहे ह्याच्यावरती एक अजून. आता आपण इथून हे समोर जे दिसत आहे भिंत, इथून नवीन भिंत सुरुवात करण्यात आली. उद्घाटनाच्या नंतर ही नवीन भिंत तयार करण्यात आली. आणि इथून पाठीमागे आता हे समोर जे दिसत आहे ही भिंत थोडी थोडी टोकारलेली, तिथून पाठीमागं उद्घाटनाच्या अगोदर ही भिंत होती मित्रांनो. हा संपूर्ण परिसर भरून घेतलेला आहे, मातीनं दबाई करण्यात आलेली आहे. आणि ह्या पाठीमागचा हा कट्टा दिसतोय, त्या कट्ट्याचं काम देखील उद्घाटनाच्या नंतर करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचा हा कट्टा. आणि दुसऱ्या साईडने आपण आता पाहणार आहोत काय अपडेट आहे. या दुसऱ्या बाजूनं मुरुम टाकण्यात आला आहे, त्याची दबाई करण्यात आली आणि त्याच्यावरती खडी पण टाकण्यात आलेली आहे. आणि हा जो कट्टा आहे त्याचं वरल्या साईडचं कंस्ट्रक्शन काम सुरू आहे. या भिंतीचं, कॉन्क्रीटच्या भिंतीचं काम सुरू आहे. त्याला काही ठिकाणी कॅप बनवण्यात आली तर काही ठिकाणी बनवायचं सुरू आहे. हे खडीचे ढिगारे टाकण्यात आलेले आहेत.
आणि मित्रांनो, या बीड वडवणी रेल्वेचं उद्घाटन झाल्यापासून या कामाला जी गती होती ह्याच्या अगोदर ती फार कमी झालेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळं या कामाची गती फार कमी झालेली आहे. ही खडी येऊन पडलेली आहे आणि खडी पांगवायला बराच वेळ लागणार आहे. कामाची गती पाहून एक अंदाज आपण असा लावू शकतो. आणि ही खडी पांगवल्याच्या नंतर तिथून पुढं या खडीवरती स्लीपर अंथरण्यात येणार आहेत मित्रांनो. अशा प्रकारचा हा भराव करून घेण्यात आला आहे आणि त्याची दबाई करण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला पण विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, मी काय मोठा यूट्यूबर नाही मित्रांनो, एक छोटासा यूट्यूबर आहे आणि छोट्या यूट्यूबरला पुढं जाण्यासाठी सबस्क्राईबची आवश्यकता असते. म्हणून मित्रांनो, एक आपलं छोटंसं सबस्क्राईब मला पुढं जाण्यासाठी भविष्यामध्ये या व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित नक्कीच करेल, पुढं जाण्याची संधी निर्माण करून देईल. त्याच्यामुळं मित्रांनो, एक सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो.